जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli शहर पोलीस ठाणे हद्दीतून गहाळ झालेले मोबाईल फोन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते फिर्यादींना परत देण्याचा कार्यक्रम दिनांक 24 जून 2024 रोजी भारती कॉलेजचे सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. एकूण 3,77,500 रुपये किमतीचे 31 महागडे मोबाईल फोन सादर कार्यक्रमात फिर्यादींना सन्मानपूर्वक परत करण्यात आले. सदर कार्यक्रमास शहर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक संजय मोरे हे उपस्थित होते. तसेच मोबाईल फोन हस्तगत करण्यासाठी विशेष परिश्रम घेऊन तपास करणारे सांगली शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, पोलीस हवालदार मच्छिंद्र बर्डे, पोलीस अंमलदार संदीप पाटील, संतोष गळवे, सुमित सूर्यवंशी तसेच सायबर शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप भागवत, पोलीस अंमलदार कॅप्टन गुंडवाड यांची कामाची दखल घेऊन त्यांचा देखील सत्कार माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी केला.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.